काय एक शेतकऱ्यांना काय सांगताल की खिल्लार सांभाळावं, खिल्लार बैल आपली जोपासली जावी, यासाठी काय सांगताल, संदेश काय देताल शेतकऱ्यांना?
तुमच्या पेटीत किती पैसा आहे तर तुमच्या घरात किती सोनं नाही हे याची गरज नाही. तुमच्या दारात चार नंदी बसले का चार येणार माणूस. आजकाल तुम्हाला असं झालंय की 40 लाखाची फॉर्च्युनर कोण बघत नाही, पण गाडी हाणत चालणारा माणूस बघितला तर माणूस वाकडी मान करून बघतोय. यासाठी प्रत्येक शेतकऱ्याला मी सांगेन, तुम्ही प्रत्येकानं दोन बैल गावना, पण तुमच्या परिस्थितीच्या हिशोबानं तुम्ही दोन चांगली चांगली बैल दारात पाळा.
दारात पाळा. आता काय
खिल्लार ही महाराष्ट्राची शान आहे. तुम्ही पाळतच राहा, तुम्हाला कधी अपयश येणार नाही. तुम्ही त्या ह्यानं कधी थकून भागून जाणार नाही, तुमचं आयुष्य वाढेल. हे खानापूर तालुक्यात मी सगळ्या ह्याचं नाही सांगणार, पण खानापूर तालुक्यात माझ्या एवढी युरोपला द्राक्ष पाठवणारा दुसरा शेतकरी नाही.
शेतकरी
हे अभिमानाने मी सांगतोय. पैसे मला किती मिळते त्यापेक्षा मी अभिमानाने सांगेन की बाबा माझी हा.
पैसे म्हणजे सगळं नाही हा? <laughs> आणि तरी पण एवढं द्राक्षातून पैसे, शेतीतून, तरी पण या नंदीवलाय जीव तुमचा.
हा, हे नंदेव जीव, ही बळीराजा, ही बसवेश्वर राजा, ही तर तुम्हाला कधी तोट्यात आणत नसतो.
हा.
ही.